नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा स्थापन करावा, आपला दिवा सारखा विझू नये यासाठी दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकण्याच्या अगोदर कोणती वस्तू टाकायची आहे ज्यामुळे तेलामध्ये ऑक्सिजन खेळता राहील आणि आपला दिवा हा सारखा सारखा विझणार नाही. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावलेला असताना बऱ्याच जणांच्या दिव्यामध्ये सारखी सारखी काजळी येते आणि ती काजळी काढत असताना दिवा हा विझू शकतो. त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करत असताना अखंड दिव्याचा मंत्र देखील तुमच्याबरोबर मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. अखंड दिव्याची दिशा कोणत्या दिशेला करायची आहे, अखंड दिव्याची ज्योत ही कुठल्या दिशेला असावी, दिवा हा आपल्याला तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा आहे, यासोबतच अजून बरीच माहिती असणारा अखंड दिवा कसा लावावा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आपल्या सुधा स्वामी भक्ती चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी यापूर्वी जर कधीही तुम्ही अखंड दिवा लावला नसेल तर या वर्षापासून नक्की लावू शकता, किंवा यापूर्वी तुमचा अखंड दिवा तुम्ही लावलेला असताना सतत जर विझत असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही योग्य प्रकारे अखंड दिवा लावा, म्हणजे तुमचा देखील दिवा या नवरात्रीमध्ये विझणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.